आज सकाळची सुरुवात ही अशा पद्धतीने झाली. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपण आश्रमातून निघतोय. आपल्याला पुण्याचे आळंदीचे महाराज भेटले. नर्मदे हर महाराज. बाबाजी नर्मदे हर. चला भेटू, चला नर्मदे हर. चलते नर्मदे हर. डांग नावाचं गाव लागले. सकाळचे 7 वाजून 10 मिनिटं झाली आहेत. पामाखेडी इथल्या आश्रमातून निघून आपण धर्मेश्वर मंदिराच्या दिशेने चाललोय. आजचा रस्ता आहे सिमेंटी. सकाळपासून जेवढं चाललोय आपण तो सिमेंटी रस्त्याने चाललोय. साईडला जंगल आहेच दोन्ही बाजूनी, परंतु रस्ता एकदम प्लेन आहे. जो जंगलचा पायवाटेचा रस्ता होता तो तरी आत्ता सकाळपासून लागलेला नाही. इकडून सूर्यनारायणाने दर्शन दिलं आपल्याला. आज आपण वेगवेगळ्या डोंगरातून वेगवेगळ्या झाडीतून रोज दर्शन घेत आपला प्रवास चालूच आहे. थोडासा आराम. नर्मदे हर. नर्मदे हर. इकडची गुरं चारायची पद्धत आहे ना ती एकदम मोकाट आहे. डायरेक्ट जंगलात आहे ना सोडून देते सकाळ सकाळ, संध्याकाळचे त्यांच्या ठेप्यावर जात असते. जंगल बघा इकडे पुढे बी तुम्हाला दिसत असते. म्हणजे मालक नसतो त्यांना, गुराखी नसतो, काय नसतं, एकदम मोकळ्या मनाने चारायचं, संध्याकाळी निवांत घरी जायचं. नर्मदे हर. आत्ता आपला जो प्रवास चालू आहे तो धर्मेश्वर ह्या ठिकाणी जाण्यासाठी आहे. तिथं पाठी लागली परत एकदा सतवास कन्नौद, पण आपल्याला जायचं आहे धर्मेश्वरला. बाबाजी धर्मेश्वर कितना दूर आहे?
धर्मेश्वर 5 किलोमीटर.
आज सकाळचा बालभोग आलेला आहे रस्त्यातच. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबाजी, एक कम कप कम बनाना.
हाँ.
मतलब मैं पीता नहीं.
अच्छा.
हाँ, चार ही बनाना.
आपका तो फोटो नर्मदे हर.
नर्मदे हर. बिस्किट घेतो ना, बिस्किट खातो. परिक्रमेचा आजचा आपला 47वा दिवस. सकाळचे 9 वाजून 20 मिनिटं झालेत. धर्मेश्वर धाम या गावामध्ये आपण प्रवेश करतोय. धर्मेश्वर धामला आपण पोहोचलोय. सकाळचे 10 वाजलेत आणि पुढल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. कमल फाटा ह्या गावातून प्रवास चालू आहे. 11 वाजले तर आणि प्रवास चालू आहे आपला. 5च मिनिटं थोडं पुढं चाललोय आणि लगे आपल्याला आश्रम दिसलाय. आज दुपारचा विश्राम आपला इथे आहे, ह्या आश्रमामध्ये श्री सत्य गुरुदेव सिंग सिंगाजी महाराज इथं. आणि असं लवकर आलं, आता 11:15 वाजल्यात आणि आता भोजन प्रसाद दिला 1 तास टाइम आहे. तोपर्यंत काय करायचं असतं? तर तोपर्यंत करायचं असतं धुणं पाहणं सगळं. बाबा घरी होते तेव्हा कधी धुतलं का धुणं ते सांगा.
नाही, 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 काहीच नाही.
याच्या अगोदर कधी धुतलं?
हा, फक्त वारीला.
दिंडीत गेल्यावर.
हो, दिंडी यात्रा वारी.
पण घरी गेल्यावर धुतलं तर काय होईल हे बी सांगा आता मला. घरच्यांना काय काम नाही राहायचं का?
नाही तर कोणत्याही एखाद्या आपण धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवासात स्वावलंबन हा धडा आपल्याला भेटत असतो का स्वतःचं धुणं, स्वतःचं भांडे धुवायचं, सगळं स्वतः करावं लागतं. कर्मवीर भाऊराव पाटील यांचं जसं वाक्य आहे स्वावलंबी शिक्षण, तसंच इकडं स्वावलंबी होता येतंय थोडं थोडं. पण आता आपल्यासाठी मावश्या सगळं धुणं धुत्यात आपलं. नर्मदे हर.
सीताराम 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 सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
राम सीताराम.
या ठिकाणी आपण एक तासभर आराम करून आता निघतोय पुढल्या प्रवासाला. नर्मदे हर. दुपारचा 1 वाजलाय. जगवाडा इथून निघलो आता आपण. आता पुढं कुठं आहे नेमकं माहित नाही, पण चालत राहू जिथपर्यंत पोहोचू तिथपर्यंत. आता जिथं आपण आश्रमात थांबलो होतो त्याच्यापासून एक 100 मीटर पुढं आल्यानंतर पुन्हा एक नवीन आश्रम झालाय. मा नर्मदा बाई जगवाडा आहे क्षेत्र आहे ठिकाणी बाई जगवाडा. तर आता आपण थांबत नाही इकडे, आपण पुढे निघतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया जी अभी हो गया भोजन प्रसादी. नर्मदे हर. जगवाडा गावात आल्यानंतर इकडं परिक्रमावासियांसाठी इकडं बोर्ड लावला आहे, उजव्या बाजूला वळायचंय. जगवाडा गावातून चालतोय आता आपण. बाबाजी कौन सा गाव आएगा आगे? नवानपुर. कितनी दूरी पे होगा?
5 किलोमीटर.
5. तर आपण नवानपूरच्या दिशेने निघालोय. इथून 5 किलोमीटर. दुपारचे 1 वाजून 22 मिनिटं झाले. जिल्हा देवास. खोकला येतोय, बघू औषध भेटत आहे का.
ये सुबह 3 टाइम लेना है, ठीक है.
हाँ, 3 टाइम। और ये सुबह शाम लेना है।
ये सुबह शाम और ये शाम को, मतलब ये दोनों गोलियां शाम में खाना खाने के बाद लेनी है, ठीक है, हो गया.
हाँ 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 हाँ, ठीक है, ये सुबह भी लेना है।
हाँ चलेगा चलेगा,
ये भी सेम है ना ये आपको। ठीक है, कुछ हाथ पैर दर्द तो नहीं करता आपको?
ओके चलेगा.
हाँ हाँ, ये देखो
जगवाडा का सरकारी हॉस्पिटल में आए थे, तर त्यांनी हे दिलं एक खोकल्याचं औषध, एक हातपाय जर दुखले तर त्यासाठी टूब आणि बाकीच्या गोळ्या 5च मिनिटात दिलं आणि आपलं नाव बिव लिहून घेतलं त्यांनी. तर खूप छान वागणूक दिली त्यांनी आणि एक 10च मिनिटात आम्हाला त्यांनी औषधं देऊन फ्री केलंय. बाई जगवाडा ह्या गावातून आता आपण बाहेर पडतोय. नामनपूर 3.75 किलोमीटर. 2:15 वाजले. तर बाई जगवाडा ह्या गावातून आपण नामनपुराच्या दिशेने निघालोय. तर आपल्याला रस्त्यानी जी शेती लागली त्याच्यामध्ये गहू, हरभरा, मका अशी शेती लागली आणि पूर्ण शेतीला असं कंपाऊंड आहे बरं का. रात्रीच्याला जे रानटी जनावर आहेत ते शेतीचं नुकसान करू नये म्हणून. आणि बांधाला पण मध्ये कंपाऊंड आहे, म्हणजे प्रत्येकाच्या मालकीचं वेगळं वेगळं कंपाऊंड आहे. हे दोन्ही बाजूला फक्त शेती दिसते, इकडे लोखंडी कंपाऊंड आहे. पण सगळ्यात महत्वाचं काय का बांधच दिसत नाहीये, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे एकच क्षेत्र आहे. म्हणजे आता हे मकाचा प्लॉट आहे तर नक्की 10-15 एकरचा प्लॉट मकाचे. तर इकडच्या बाजूला गहू पेरलेला दिसतोय. बांध पण एकदम म्हणजे काय म्हणतात शेतीची विभागणी कमी झालेली असावी असा हा भाग. आपला प्रवास चालू आहे नामनपुऱ्याच्या दिशेने. सकाळपासून आज एकदम साधा सोपा रस्ता लागलेला आहे. अगोदर सिमेंटी रस्ता होता आणि आता डांबरी रस्ता आहे. नर्मदे हर. 2:40 झालेत. गाव नामनपुरामध्ये आपण घुसलोय आता. आपल्याला टिपरासला जायचंय, इथून 5 किलोमीटर आहे आणि आता 3 वाजलेले आहेत. हे नामनपुरा गाव आहे.
बराबर पहचान नहीं, बराबर पहचान नहीं। साल भर के बाद क्योंकि मेरे 14 साल।
नामनपुरा गावातून आपण आता बाहेर पडतोय. आता मिर्झापूर आहे वाटतंय, गावाचं नाव काही नीट दिसत नाही याच्यावर, पण 8 किलोमीटर दाखवतंय. नामनपुऱ्यावरून टिपरासला जाताना सुंदर असा रस्ता लागलाय, एकदम हिरवाईने नटलेलं. इकडे शेती, समतल भाग आणि त्याच्या बाजूला दिसते ते छोटं छोटं जंगल. बाबा ते पुढे चाललेले आहेत आणि आपण नामनपुऱ्यावरून टिपरसला येताना नामनपुऱ्याच्या थोडं पुढं आल्यानंतर एखादा किलोमीटर हा आश्रम लागतो इकडे, मा नर्मदा सेवा ट्रस्ट. इथे राहायची आणि भोजनाची व्यवस्था केलेली आहे. इकडं आतल्या बाजूला आहे आश्रम. ह्या आश्रमात आपण इथं चहा प्रसाद घेऊन पुढं निघतोय. खूप छान असा आणि भरपूर परिक्रमावासीची व्यवस्था होऊ शकते असा आश्रम. काल इथं कथा होती, त्याच्या समाप्तीचा हा मंडप सोडू राहिले इथं. बाकी जर तुम्ही आले परिक्रमेत असताल तर ह्या आश्रमात तुम्ही थांबू शकताय. नामनपुऱ्याच्या पुढे 1 किलोमीटरवरती टिपरस रोडवरती हा आश्रम आहे. 3:30 वाजल्यात. टिपरसच्या दिशेने आपला पुढचा प्रवास सुरू झालाय. टिपरसवरून आपल्याला जायचं आहे मिर्झापूरला. इथून ते अंतर आहे साधारण 7 ते 8 किलोमीटर. टिपरस 1 किलोमीटर. टिपरस गावातून प्रवास चालू आहे. नर्मदे हर. ग्रामपंचायत टिपरास, जिल्हा देवास. प्लॉटची साईज बघा. टिपरस गावाच्या बाहेर निघलोय आता आपण. टिपरसवरून आलोय. इथं काही बोर्ड वगैरे काही दिसत नाही, तर ह्या डाव्या बाजूला आपण जातोय. बाबाजी, आगे गाव कौन सा आएगा?
मिर्जापुर.
मिर्जापुर, ओके.
मिर्जापुर आश्रम है.
हाँ, बेल पिपरिया और मिर्जापूर. नर्मदे हर. तर डाव्या बाजूला वळलो आपण, तिथून बेलपिपरी आणि मिर्झापूरला चाललोय. टिपरस गावाच्या एखादा किलोमीटर बाहेर आल्यानंतर हा आपल्याला असा पायवाटेचा रस्ता लागलाय आणि आता आपल्याला थोडासा बोटीतला प्रवास करायचा आहे. म्हणजे पुनासा डॅम जो आहे ना, म्हणजे मैयाचं जे पाणी आहे, हे डॅम बांधल्यामुळं जे बॅकवॉटर आहे त्याचा हा भाग आहे. तर इथं थोडासा प्रवास आता बोटीचा करू. एकदम पाण्याची कमीच नाही इकडं, बॅकवॉटरचा भाग आहे सगळा.
नर्मदे हर, नर्मदे हर. अगर गाड़ी रास्ते से लाते हो तो कितना अंतर बढ़ जाता है?
वो दूर में।
10-20 किलोमीटर. नर्मदे हर. बाबा, चला चला. नर्मदे हर. तर फक्त ह्या बोटीतून इथं बसून फक्त आपल्याला एवढंच अंतर पार करायचंय, 100-200 मीटर.
पापा अजय.
चलू का? या हळूहळू नानी, हळूहळू या. चल. हा.
नर्मदे हर, नर्मदे.
10 रुपये तिकीट असतं इथपासून बोट इकडे घेऊन यायचं फक्त. नर्मदे हर. चला.
नर्मदे हर भैया, नर्मदे.
चलो.
लो, ये गाड़ी पकड़.
नर्मदे हर.
2 किलोमीटर दूर आश्रम है, वहाँ रुकना है.
कौन सा गाव?
ये रौलास.
रघु रौलास.
रौलास. रौलास मिर्जापुर.
चलेगा.
नर्मदा मंदिर ही है. नर्मदा मंदिर अच्छा मंदिर.
ओके, चलेगा. बोटीतला प्रवास थोडासा करून थोडं काय अंतर चालल्यावर ती पाटी लागली आहे तिरा 1 किलोमीटर. आणि आज नवीन बाबाजी आहेत आपल्यासोबत कालपासून, नाशिकचे. गेले 47 दिवस झाले आपण प्रवास करतोय, पण ह्या प्रवासात एक विशेष गोष्ट आज बघायला भेटली. कुठं डोंगर, कुठं दर्या, कुठं पाणी, परंतु चांगल्या लेवलची जमीन, चांगल्या प्रकारची माती आणि एवढं सगळं असून त्याला जर पाण्याची जोड असेल, म्हणजे सिंचन करायची सोय असेल, तर शेती किती फुलवली जाऊ शकते हे सगळं बघायला भेटते. गावात येता येता काही माणसांसोबत बोलणं झालं तर इकडं 50-50 एकराचा एक एक मालक असे भरपूर माणसं येतं आणि खूप मोठाले बिगर बांधाचे जे दुपारपासून सांगतोय मी तशाच शेत्या पाहायला भेटतात. हे एकदम मस्त. आणि ट्रॅक्टर.
कौन सा गाव है बाबाजी?
ये नहीं लिया.
मी क्या?
नहीं लिया.
मीर पिपलिया.
हाँ, नहीं लिया.
इथं हे चहाची प्रसादी आहे आणि इथून पुढे 2 किलोमीटरवरती मिर्झापूरला अन्नक्षेत्र आहे. तर आपल्याला तिकडे जायचं. अजून 5:15 वाजलेत. नर्मदे हर. परिक्रमेच्या आत्तापर्यंतच्या प्रवासात आवडलेलं मला ही गावाची रचना, पूर्ण गावाला एक कलर आणि खूप असा म्हणजे डोळ्याला प्रसन्न करणारा असा कलर. नर्मदे हर, नर्मदे हर. तर इथं तुम्ही रस्त्याच्या कडेला बघू शकता, सारवलेलं आहे बरं, हे थोडं नाही, तिडकं नाही, पूर्ण शेवटपर्यंत सारवलेलं आहे. हे घर बघा, हे घराला असं गेट आहे. आपल्या इकडे कसं आहे का पुढं आपलं अंगण असतं, ह्या घराच्या अंगण पण आतमधून येतं शेतीच्या पलीकडे तशी, आणि एकदम भारी वाटू राहिले. म्हणजे इथं बसायचं आता वाटा बघा, मस्त मोठं मोठाले गेट आणि हे गाव. नर्मदे हर. मिर्झापूर <clears throat> इमली घाट मा नर्मदा परिक्रमा असे गेली व्यवस्था. 6 वाजता आपण इकडे पोहोचतोय. नर्मदेश्वर महादेव नर्मदा मंदिर, इमली घाट, मिर्झापूर तिथं पोहोचलो.
सीताराम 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 राम सीताराम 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 सीताराम
सीता सीताराम सीता.
नर्मदे.